मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय केवळ स्पर्धेपुरता मर्यादित नसून प्रत्येक घराच्या उंबरठ्यावर उभा आहे. विषयाचं नाव आहे बदलती जीवनशैली, आजाराचे खरे कारण काय. आज जर आपण पाहिलं तर विज्ञान असो किंवा तंत्रज्ञान याचा अतिवापर झाला की त्याचा परिणाम हा मानवाच्या जीवनशैलीवर होतो. अहो, आमची सकाळ जर उशिरा होत असेल तर शुद्ध, स्वच्छ, निरोगी हवा आम्हाला मिळावी असा अट्टहासच कशाला ना? आज जर आम्ही इतिहासात डोकावून पाहिलं तर बदलती जीवनशैली आणि विज्ञान तंत्रज्ञानाचा अतिरेक याचा परिणाम मानवाच्या शारीरिक, सामाजिक आणि विकासावर झालेला आहे. आज जातं गेलं, पाटा गेला, सोबत उखळ मुसळही गेलं आणि त्याऐवजी मिक्सर, वॉशिंग मशीन, गिझर आलं. इथेच आमच्या नैसर्गिक हालचाली मंदावल्या आणि मग मग बाई मी दळण दळण दळते ग, माझं आरोग्य आरोग्य कमवते ग, याऐवजी नवीन व्हर्जन आलं, बाई मी मिक्सर मिक्सर फिरवते ग, माझं मरण मरण ओढवते ग. बरं, इथंच आम्ही थांबलो नाही तर या बदलत्या जीवनशैलीने मधुमेह, रक्तदाब अशा गोंडस आजारांनाही जन्म दिला. आम्हाला शुद्ध पाणी हवं आहे, आलं फिल्टर, पण त्याचा परिणाम असा झाला की पाण्यातून मिळणाऱ्या क्षारांचं प्रमाण कमी झालं आणि हाडांची दुखणे डोके वर काढू लागली. प्लास्टिकच्या मोहात आम्ही फसलो. आमच्या स्वयंपाकघरात थेट प्लास्टिक घुसलेही, पण त्याचे परिणाम इतके गंभीर झाले की 3 घरांमागे एक कॅन्सर रुग्ण आहे. हे भयानक आहे पण सत्य आहे. मित्रांनो, व्यसन म्हणजे फॅशन यामध्ये अडकलेला आमचा तरुण वर्ग, याला आवर घालणे पालकच काय शिक्षकही हतबल झाले. सकाळच्या न्याहारीपासून ते रात्रीच्या भोजनापर्यंत केवळ फास्ट फूडवर जगणारा आमचा हा तरुण वर्ग कसा बळकट होईल? लोकसंख्या वाढली, उत्पादनही वाढलं, पण उत्पादन वाढवण्यासाठी रासायनिक खते, कीटकनाशके यांचा मोठ्या प्रमाणावर वापर झाला आणि इथंच आम्ही आमचं आरोग्य गमावून बसलो. अहो, नवीन माणूस येणार याची चाहूल तब्बल 9 महिने आधी लागते, पण जाण्याची बातमी 9 सेकंदही आधी कळू नये, किती भयानक आहे बघा. जसा पराभूत होतो रोज सूर्य अंधाराला, तसा हताश मी या जिंदगीला. जिंदगी तू उद्याचा प्रकाश आहे, याच भ्रमात मी आज आहे. मित्रांनो, शरीर हे साधन आहे, साध्य नाही, हे आम्हाला का कळू नये? विज्ञान असो वा तंत्रज्ञान हे दुधारी शास्त्र आहे. समर्थ रामदास स्वामी यांच्या श्लोकांची मला इथं आठवण होते की जुन्याचे अतिभक्त ते हट्टवादी, नव्याचे लाडके शुद्ध नादी, खरे सार शोधून या नित्य घ्यावे, प्रमाणामध्ये सर्व काही असावे. आज 1 वर्षाच्या लेकराच्या हातात आम्ही मोबाईल देतोय, त्याच्या मेंदूवर, डोळ्यावर काय परिणाम होत असेल याचा जरा सुद्धा का विचार करत नाही आम्ही?
बरं, एक पूर्वी बघा, एखाद्याला संपवायचं असेल, जन्मठेप द्यायची असेल तर 100 वेळा विचार करावा लागायचा. आज आपल्या लेकराला संपवायचं आहे, हातात स्मार्टफोन द्या. त्या स्मार्टफोनच्या आहारी जाऊन तुमचं लेकरू कधी संपेल हे त्याचं त्यालाही कळणार नाही. दिवसाला मिळणारा 1 GBचा मोफत डाटा <laughs> आता तर म्हणे अनलिमिटेड, तरुणांना दिशाहीन करत आहे. याचं गांभीर्य ना त्या तरुणाला ना त्या युवकाला. बरं, या स्मार्टफोनच्या आहारी, या स्मार्टफोनचा संसर्ग केवळ तरुणांनाच झालेला नाही तर वयस्कर लोकांना सुद्धा या संसर्गानं पछाडलेले आहे. इन्स्टा, फेसबुक, माझे फॉलोअर्स किती, लाईक किती, व्ह्यूज किती, वाढले की आनंद आणि कमी झाला की <laughs> यावरच आमची मनशांती. अहो मित्रांनो, हे यंत्र तुम्हाला कधीच संवेदनशील, प्रामाणिक बनवू शकणार नाही. क्षणाक्षणाला त्यावर बदलणारे दृश्य जर तुमचं भावविश्व बदलत असतील तर तुमचं आरोग्य निरोगी कसं राहणार? धीरे धीरे रे मना, धीरे सब कुछ होय, माली सिंचे सौ घडा, ऋतू आए फल खोय. आज जर आपण विचार केला तर आपल्या देशातील बहुतांश तरुण हे 24 तासांपैकी 16 तास मोबाईलवर पडलेले आहेत. आणि मग मेंदू शिणून गेल्यानंतर, थकून गेल्यानंतर उरलेले 8 तास प्रेतासारखे झोपून आहेत. काय आरोग्य मिळणार? परवाच एक बातमी वाचली, 8 वर्षाची पॅड सांभाळणारी मुलगी प्रगती की अधोगती. एक 8 वर्षाची मुलीला घेऊन तिचे आई बाबा ओपीडीत आले होते. त्या मुलीच्या हातात छान तिला आजही आवडणारी गोंडस गोड अशी बाहुली होती आणि दुसऱ्या बाजूला त्या आईच्या डोळ्यात अश्रू होते. आई हळूच डॉक्टरांना सांगत होती, डॉक्टर तिला पाळी येते. ऐकून धच झालं ना? पण डॉक्टर म्हणाले, मला काहीच वाटलं नाही, कारण माझ्या क्लिनिकमध्ये रोजच झाले. ज्या वयात दोरीवरच्या उड्या माराव्या त्या वयात या कोवळ्या जीवाला सॅनिटरी पॅड आणि पोटातील असह्य वेदना सांभाळाव्या लागतात. आई, मला रक्त काय येतंय हे ऐकून त्या मातेचं काळीज फाटत होतं. क्षणभर मीही स्तब्ध झाले आणि मनात विचार आला, खरंच या निरागस जीवांचं बालपण आपण हिरावून घेतोय नाही तर काय? पालकांनो, आपण आपलं मूल वाढवत नाही आहोत, आपण आपल्या मुलाला फुगवत आहोत. जसं पोल्ट्री फार्ममध्ये इंजेक्शन देऊन 40 दिवसात बॉयलर तयार केली जाते, तीच अवस्था आपण आपल्या पोटच्या लेकराची करत आहोत. न कळत आपण आपल्या पाल्याचं, आपल्या लेकाचं आयुष्य कसं बिघडवत आहोत बघा. आठवड्याला 500-800 रुपयाचा पिझ्झा बर्गर खाऊन इन्स्टावर स्टोरी टाकतो, फॅमिली टाइम. हा फॅमिली टाइम नाही, आपल्या लेकराच्या आरोग्याची होळी आहे, होळी. ही वाढ नाही, ही सूज आहे शरीराची. आज घर आहे पण घरपण नाही, वाद आहे पण संवाद नाही. आमच्या हातात भरपूर पैसा आहे पण समाधान नाही. आज पूर्वी माणूस काम करून थकायचा आणि गोधडीत छान झोपायचा. आज आमच्याकडे आलिशान बंगला आहे, बेड आहे, पुरेशा कामाचा थकवा आहे, पण झोपच नाही. मग प्रश्न पडतो, आजार वाढले की आम्ही आजारांना जन्म दिला? मित्रांनो, जीवनशैली म्हणजे राहणीमान नव्हे, तर आपण कधी झोपतो, कधी उठतो, किती व्यायाम करतो, किती ताण घेतो आणि कोणत्या प्रकारचा आहार घेतो याचा एकत्रित आरसा आहे.
संत कबीर म्हणतात, जब लग देह न जाई तब लग रोग न जाई, जब लग मन न सुधरे तब लग सब व्यर्थ उपाय, सब व्यर्थ उपाय. मित्रांनो, आरोग्य ही निसर्गाची देणगी आहे, पण जीवनशैली ही तिची परीक्षा आहे. आजारांशी लढायचं नाही, तर आपली जीवनशैली सुधारायची, आपली जीवनशैली सुधारायची. धन्यवाद.